ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपण गेली 4-5 दिवस झालं दत्त उपासनेविषयी बोलतो आहोत. तर खूप प्रश्न येत आहेत मला. आता असा एक प्रश्न आलेला आहे की माझं धरलेलं काम होत नाही, मला अपयश येतं, मनासारखं घडत नाही, माझं मानसिक संतुलन बिघडल्याने वाटतं, चिडचिड होते मला, वगैरे वगैरे. हां, तर यासाठी मी सोपी उपासना अगर मी काय करू शकतो, असा एखादा मंत्र वगैरे आहे का जेणेकरून मला याच्यामध्ये आनंद वाटेल, प्रसन्नता वाटेल आणि माझं धरलेलं काम ही सुरळीत पार पडेल, यासाठी मंत्र द्या म्हणून विचारलंय. तर मंडळी, मी त्यांनाही सांगतो आणि तुम्हालाही सांगतो आता मंत्र कसा येतो. पण त्यापूर्वी आज चिरंजीव रोहित अविनाश पाटील पुणे याचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. त्यानं चांगल्या प्रकारे अभ्यासात प्रगती करावी, त्याला चांगल्या प्रकारे यश यावं, त्याचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहावं म्हणून मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्याला हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त. तर मंडळी, आपण बोलत आहोत की दत्त मंत्र आपल्याला चांगल्या प्रकारे फलप्राप्ती व्हावी म्हणून. तर प्रथम आपल्याला ज्यावेळेस हा मंत्र मी देणार आहे त्यापूर्वी आपल्याला काय काय करावं लागतं हे सांगतो. प्रथम आपल्याला जर चांगल्या प्रकारे फलप्राप्ती हवी असेल मंत्राद्वारे, तर प्रथम आपल्याला शुद्ध व्हावं लागतं. शुद्ध व्हावं लागतं म्हणजे काय, आपण जर मांसाहार वगैरे करत असाल तर आपल्याला ते बंद करावं लागेल. आणि मंत्र काळामध्ये आपण मंत्र उपासना करतोय ना, त्या काळामध्ये आपल्याला कांदा, लसण, तिखट हे आपल्याला वर्ज्य करावं लागेल, खाता येणार नाही. त्याशिवाय आपल्याला हे मंत्राचा प्रभाव जाणवणार नाही.
तर हे पदार्थ खाता येणार नाहीत. आणि आपल्याला मंत्र करण्यापूर्वी शक्य असेल तुम्हाला तर औदुंबर म्हणजे उंबराच्या झाडाखाली करावा, नाहीतर आपल्या घरी करू शकतात. तिथली जागा स्वच्छ करून, आसन घेऊन वगैरे अशा गोष्टी करून आपण हे मंत्र आपल्याला करायचा असतो. समोर आपल्या समोर जे दत्ताची मूर्ती असेल ठीक आहे, नाहीतर एकदा चांगला छोटा फोटो असेल ठीक आहे, एका पाटावर मांडायचा आणि त्याची पूजा वगैरे करून घ्यायची. त्यानंतर व्यवस्थित मांडी घालून बसायचं. मांडी घेतल्यानंतर आपल्याला शक्य असेल तर रुद्राक्षाचीच माळ असावी, एकतर माळेनं ते जप करता येणार नाही. आणि आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला त्या काळामध्ये रुद्राक्ष धारण करणं अत्यंत गरजेचं आहे प्रभावीशाली मंत्र होण्यासाठी. आणि शांत चित्तानं आपलं मन इकडे तिकडे न भटकू देता व्यवस्थित शांत चित्तानं मन एकाग्रता करून एकदा डोळे भरून समोरची मूर्ती पाहणे अथवा ते फोटो आहे तो फोटो पाहून घेणे, डोळे झाकणे, जपाची माळ हातात घेणे आणि सुरू करणे म्हणजे आरंभ करणे. तर जप कसा आहे तो एकदम सोपा जप देणार आहे मी तुम्हाला. घेतलं सर्व व्यवस्थित असं शांत बसलात नंतर काय म्हणायचं, मनातली मनात असं लय जास्त मोठ्या आवाजात बी नको आणि निव्वळ असं एकदम खाली बी नको, मध्यम असा मनात थोडसा किंचित आवाज आला पाहिजे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र. आता ही मंत्र किती म्हणायचा हा एक महत्वाचा आहे. तर हे आपल्याला 108 वेळा मंत्र बोलावा लागतो माळेचा, म्हणजे एक माळ केली तरी चालते. आणि हा मंत्र झाल्यानंतर नमस्कार करावा फोटोला, मूर्तीला, आणि आपलं काय जे कार्य आहे ते आपलं करत राहावं. आता ही मंत्राची सुरुवात आपल्याला गुरुवारी करायची असते. कमीत कमी तुम्हाला हे 21 दिवस अनुष्ठान केलं तर नक्कीच फलप्राप्ती होते. तर तुम्ही हा मंत्र जरूर करा आणि बघा काय होतंय ते आणि मला नंतर सांगा. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.